Ratnagiri जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील मुरडे केंद्र शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरे होत असतात. त्यामध्ये आणखीन एक नाविन्यपूर्ण असा अनोखा धार्मिक कार्यक्रम सादर करण्यात आलाय. देवयानी आषाढी एकादशी निमित्त शाळा इमारतीलगत असलेल्या विठ्ठल मंदिर सभागृहात वारकरी दिंडीचा मुलांच्या सहभागातून कार्यक्रम संपन्न झालाय. सोबतच शिंदेवाडी शाळेतही असाच कार्यक्रम दिंडी स्वरूपात सादर करण्यात आलाय. या कार्यक्रमात पालकवर्गाने देखील मुलांना प्रेरणा देण्यासाठी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापिका नेहा रेडीज, सहशिक्षक दीप्ती मोरे, शर्वरी भोसले व गणेश कोरे यांनी उत्तमरित्या केलं होतं. तसेच शिंदेवाडी शाळेतील नियोजन मुख्याध्यापिका प्रतिभा संसारे, उपशिक्षक अविनाश तांबे, सोबत व्यवस्थापन समिती अध्यक्ष पोलीस पाटील सोनाली जाधव व बहुसंख्य पालकवर्ग यावेळी उपस्थित होता. असेच अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम शाळेत होत असतात, परंतु यावर्षी ग्रामीण भागातून देखील असे उत्कृष्ट नियोजन करून कार्यक्रम होऊ शकतात हे या शाळेतील शिक्षकांनी दाखवून दिल्याबद्दल पालकवर्ग, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह सर्व मुलांकडून देखील समाधान व्यक्त करण्यात आलं.